श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. बघा, आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवांची पूजा केली जाते. एक ब्रह्मदेव, दुसरं म्हणजे शिव आणि तिसरे म्हणजे विष्णू. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, तर शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक म्हणून ओळखले जाते, तसेच पालनकर्ता म्हणूनही ओळखले जाते. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. संपूर्ण विश्वाचे संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन किती सुंदर होत असेल याचा आपण विचारही करू शकत नाही. तर भगवान विष्णूंची कोणती सेवा करायला हवी की ज्याने आपले जीवन सुखी होईल आणि त्यांना अशी कोणती सेवा प्रिय आहे जी आपण करू शकतो, तर चला आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच बघूया. तसे भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, पण त्यातल्या त्यात विष्णू सहस्रनाम पाठ करणे खूप म्हणजे सर्वात फलदायी मानले जाते. विष्णू सहस्रनाम खूप प्राचीन स्तोत्र आहे, ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे. जो कोणी विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे संपूर्ण कार्य पूर्ण होते, लाखो दुःख दूर होतात. विष्णू सहस्रनामाचे थोडे नियम देखील आहेत, ते जर ध्यानात ठेवून आपण केले तर नक्कीच आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. विष्णू सहस्रनामाचा पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही करू शकतात, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे किंवा ऐकणे अतिशय उत्तम आहे. दररोज सूर्योदयाच्या वेळी पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रह पीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्न संकटे आपल्यापासून दूर पडतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो. त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी तसेच आरोग्यसोबत उत्तम भाग्यही प्राप्त होते. जर तुम्हाला रोज वाचणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी पठण केले तरीही चालेल, तुमच्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते. फक्त गुरुवारी पठण केले तरीही चालते, जर तुम्हाला रोज शक्य होत नसेल तर. विष्णू सहस्रनामाचा पाठ केल्याने मन शांत होते, आंतरिक ऊर्जा वाढते, तसेच भगवान श्रीहरींची कृपाही आपल्याला लाभते. बघा, विष्णू सहस्रनामाचे काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्रनामाचा अर्थ समजून घेऊन अंतर्भाव करणे, तसेच तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठण करू शकतात, पण संध्याकाळी सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधी पठण करणे खूप शुभ मानले जाते. अधिक मासात हे स्तोत्र अधिक फलदायी आहे असे म्हणतात. अधिक मासात जर या ग्रंथाचे पठण केले तर अनंतपटीने याचे पुण्य मिळत असते. किंवा दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनामा नाम म्हटलं तरी पितरांना सद्गती मिळते. किंवा नियमित रोज 12 वेळा नियमित 6 महिने म्हटले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजे भक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. तसेच 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचं फळ मिळत असते. हे बघा, भागवतात लिहिलं आहे, एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूंपुढे तुपाचा दिवा लावून उदबत्ती लावून 12 पाठ 12 एकादशीला केले तर साक्षात भगवंताचं दर्शन होते, असं भागवतात लिहून ठेवलेलं आहे. आता ज्या लोकांना संतांनाही त्यांनी रोज एकदा विष्णू सहस्रनामाचे पठ केले तर त्यांना लवकरच चांगला अनुभव येतो. या पठणाने पितृदोष, कालसर्प यांसारखे अनेक दोष नष्ट होतात. विष्णू सहस्रनाम हे केवळ एक स्तोत्र नसून अग्नी, मंत्र, तंत्र, ध्यान, योग व वेद यांचा एक अद्वितीय संयोग आहे. यामध्ये हजारो वर्षापूर्वी संचित ज्ञान दडलेलं आहे. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून विष्णू सहस्रनामाचं पठण करा. हे बघा, ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पाठ करत असतो त्यावेळेसही त्यात म्हटले आहे की संध्याकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनामाचं पठण करा, कारण विष्णू सहस्रनामाचं आपण संध्याकाळी पठण केल्याने आपण दिवसभरात जे काही आपल्या हातून वाईट कर्म झालेले असतात ते नाहीसे होतात. तर असा हा एकदम खूप प्रभावशाली विष्णू सहस्रनामाचा एक पाठ आहे. तर आवर्जून आवर्जून करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.